येथील डॉक्टर आत्महत्या प्रकरणामध्ये वेगवेगळे आरोप प्रत्यारोप होताना पाहायला मिळत आहेत. अनेक राजकीय व्यक्ती देखील अनेक ठिकाणी आरोप करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी ज्या आत्महत्या ज्या हॉटेलमध्ये करण्यात आली, या म्हणजे ज्या ठिकाणी आत्महत्या झाली या ठिकाणी जे आपल्यासोबत हॉटेलचे ओनर आहेत, जे ह्या घटनेचा माहिती देणार आहेत. नेमकी आरोप जे आहेत त्या हॉटेलच्या बाबतही अनेक आरोप आत्ता राजकीय व्यक्ती करताना पाहायला मिळत आहेत. नेमके आपले आरोपांच्या बाबत काय सांगाल याविषयी?
परवा दिवशीच आपण पत्रकार परिषद फलटण पुण्यामध्ये घेतलेली, अंधारे मॅडम आणि जयश्री आगोने यांनी जर बघितली असेल तर त्यामध्ये जे त्यांनी आरोप लावलेत ते पूर्णपणे चुकीचे आरोप आहेत. अनुक्रमाने सांगायचं म्हणलं आपल्याला तर 23 तारखेच्या सकाळी डॉक्टर मॅडम अप्रॉक्सिमेटली 1 वाजून 22 मिनिटांनी हॉटेलमध्ये गेटच्या आसपास तिथं त्यांची गाडी थांबली. MH 23 नंबरची त्यांची ॲक्टिव्हा होती पासिंगची, प्रिसाइजली नंबर माझ्या लक्षात नाही आहे. त्यानंतर थांबल्यानंतर गेट लॉक असताना त्यांनी उतरून वॉचमनला हाक मारली. वॉचमनला हाक मारल्यानंतर वॉचमन त्यांच्या तिथे गेला, गेटच्या तिथे विचारला असता सांगितलं की मी अशी अशी बारामतीला चालले, उशीर झालेला आहे, मला राहण्यासाठी आत्ता जागा कुठेच नाही आहे, मला आता आत येऊन देत, झोपून देत, सकाळी 9:30 वाजता मी चेकआउट करून रूम बारामतीला परत जाणार आहे. सर्व लक्षात घेता एक माणुसकी म्हणून आमच्या वॉचमॅनने दार उघडलं, वॉचमन वर घेऊन गेला, रिसेप्शनला त्यांनी एंट्री केली, आधार कार्ड आपण आत्ता दाखवलं, मी आधार कार्ड सबमिट केलं, नियमाप्रमाणे त्यांनी रजिस्टरला एंट्री केली, स्वाक्षरामध्ये त्यांनी स्वतःचं नाव, पत्ता, सही, आधार कार्ड नंबर इत्यादी सर्व गोष्टींचे जो नियम अधीन आम्हाला बिझनेस करायला लागतो त्या नियमाधीन सगळं फॉर्मॅलिटीज आम्ही पूर्ण केल्या. त्यानंतर आमचा जो रात्री मॅनेजर असतो लॉजिंगला तो त्यांना वर रूम 114मध्ये घेऊन गेला, पाणी दिलं आणि रूम लॉक झाली. अप्रॉक्सिमेटली हा 10-15 मिनिटाचा स्पॅन आहे. 1:30 वाजता त्यांना रूममध्ये गेल्या. त्यानंतर दुसऱ्या दिवशी चेकआउट टाईम 24 तासाचा असतो, पण रात्री 1:30-2 वाजता आल्यानंतर 12-1 वाजेपर्यंत त्यांचं काहीच इन्फॉर्मेशन नाही, त्यांच्याकडनं काहीच माहिती मिळाल्यानंतर किंवा त्या दिसल्या पण नाहीत, फोन नाही आला त्यांचा, त्यांनी काय ऑर्डरिंग रूममध्ये नाही केली. आमचा स्टाफ 12-1 वाजता एक कन्सर्न एक माणुसकी म्हणून आमचा 12-1 वाजता स्टाफ तिथं गेला, दार वाजवायचा प्रयत्न केला, बेल वाजवली रूमची, पण आतून कुठलाही आवाज किंवा रिप्लाय नाही आला. असं स्टाफला वाटलं की त्या मॅडम झोपल्या असतील किंवा दमल्या असतील रात्री उशीर आल्यानंतर. 3 वाजताच्या आसपास त्यांनी सेम प्रोसेस फॉलो केली परत. त्यानंतर 3-3:30 नंतर शंकेची घंटी वाजली स्टाफच्या मनात आणि कुठं तर पॅनिक मोडमध्ये स्टाफ आल्यानंतर मला फोन केला. मी त्या दिवशी नेमकं पुण्याला पोहोचलेलो. मला 3-3:30 वाजता फोन आला की त्या मॅडम रात्री आल्या, अजूनही त्या बाहेर आलेल्या आहेत, त्यांच्याकडून रिप्लाय नाही आहे. 114मध्ये फोन केला रिसेप्शनवर तरी फोन त्यांचा उचलला जात नाही आहे. त्यानंतर आमच्याकडे एक्स्ट्रा चावी असती, ॲज अ ओनर म्हणून आम्ही सेफ्टीसाठी एक्स्ट्रा चाव्या ठेवतो. ज्या एक्स्ट्रा चावी मी नेमकं तिथं असल्यामुळे माझ्या ऑफिसमध्ये चावी असती होती, पुण्यामधून मी चावी पाठवेस तोपर्यंत, इथं चावी येस तोपर्यंत, एक्स्ट्रा चावी काढून रूम उघडेस तोपर्यंत 6:45चा टाईम झाला.
6:45च्या टायमिंगला एक्स्ट्रा चावीने आमच्या मॅनेजरनी दरवाजा उघडला. पूर्ण त्याचं फुटेज CCTV पण आहे आणि मोबाईलनी पण त्याचं शूटिंग घेतलेलं आहे. दरवाजा उघडल्यानंतर अप्रॉक्सिमेटली 6 वाजून 50 मिनिटांनी दरवाजा उघडल्यानंतर असं निदर्शनास आलं की पीडित डॉक्टरांनी गळफास ओढणी लावून गळफास घेतलेला आहे. त्यानंतर इमिजिएटली आम्ही ॲक्शन घेतली, पोलीस स्टेशनला फोन केला, पोलीस 5व्या मिनिटात तिथं पोहोचले आणि त्यानंतर फॉरेन्सिक डिपार्टमेंटवर आलं, त्यांची प्रोसेस त्यानंतर सुरू झाली.
मला एक सांगा की आता जे आरोप जे केले जात आहेत आमदारांच्याकडून की वेगवेगळे आरोप आहेत, यामध्ये ती महिला नेमकी घरी कशी, घरात घर असताना इथं हॉटेलमध्येच आली कशी, अशा पद्धतीचे एक आरोप केले जात आहेत.
जेवढं आमच्या कानावर आलं, जेवढं बातम्यांमध्ये आम्ही बघतो, तेवढं आम्हाला असं बघण्यात आलं की प्रशांत जो व्यक्ती आहे जो त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे, घर मालक आहे, त्यांनी त्यांच्याकडनं रात्री चावी, आदल्या दिवशी रात्री चावी काढून घेतलेली. त्यांच्यात काही इंटरनल वाद झाले असतील त्यामध्ये आपल्याला पडायचं नाही, पण त्यांच्याकडनं त्यांनी चावी काढून घेतलेली आणि घरी तू येऊ नकोस म्हणून अशी स्ट्रिक्ट वॉर्निंग त्यांना दिली होती. त्यानंतर त्या कुठंतरी रात्री मंदिरात जाऊन बसलेल्या, तरीही घरचा रस्ता घरी त्या प्रशांत येऊन दिला नाही, त्यामुळे त्यांना दुसरा पर्याय नसल्यामुळे त्या हॉटेलमध्ये आल्या. सकाळी 9:30 वाजता प्रशांतच्या आईंशी त्यांचं म्हणजे घर मालकिनीशी त्यांचं बोलणं झालं होतं. 9:30 वाजताचा कॉल आहे डिटेल्समध्ये, तिथं त्यांचं बोलणं झाल्यानंतर असं निदर्शनास आलं की मग दुपारी जेवायला येणार आहे का, आईंनी विचारलं प्रशांतच्या घर मालकिनी. त्यांनी सांगितलं मी हो 4-4:30 वाजेपर्यंत घरी येईल, माझा डबा काकू घेऊन ठेवा. आणि त्यानंतर जे काय झालं ते पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये आलेच असेल. किती वेळ वाजता एक्झॅक्टली झालं.
रात्री उशिरा पण अशा पद्धतीचा पण आरोप होतो की रात्री उशिरा एका मुलीला एखाद्या रूम देणं म्हणजे कशा पद्धतीचं?
लॉजिंग अँड बोर्डिंग ॲक्ट नियमानुसार आपण जर बघितलं तर हा नियम कुठं लिहिलेला नाही. जसं अंधारे मॅडमनी जसं कारण नसताना परवा दिवशी आमच्यावर आपण म्हणजे चिखल उडवलं म्हणलं तरी चुकीचं ठरणार, असं चिखल उडवण्याचा जो प्रकार केलेला आहे, हा नियमानुसार लॉजिंग अँड बोर्डिंग ॲक्टमध्ये असं कुठेही लिहिलेलं नाही आहे की आपण रात्री रूम देऊ शकत नाही. नियमामध्ये एवढंच आहे की आधार कार्ड घेणे गरजेचं आहे, नाबालिक बालिक वय बघणं गरजेचं आहे, 18 वर्षाच्या वर असलेलंच वय पाहिजे. आणि एंट्री कोणाबरोबर ती समजा दोन व्यक्ती असतील त्यांच्या दोघांचे I card लागतात, सिंगल एंट्री असली तर त्यांच्या सिंगल एंट्री I card लागतात. सिंगल एंट्रीप्रमाणे आम्ही त्या रात्री आधार कार्ड घेतला, रजिस्टरला एंट्री केलेली आहे.
दुसरा एक असा पण आरोप गंभीर केला जातोय की असं पण होऊ शकतं की बाहेर मारलं, आत आणलं, हॉटेलमध्ये आणून ठेवलं, अशा पद्धतीचं पण गंभीर आहे.
मी आत्ताच आपण आल्यानंतर आपल्याला दाखवलं, रजिस्टरची एंट्री दाखवली, स्वतः मॅडमनी केलेली आहे. मी तुम्हाला त्याचं फुटेज पण दाखवला. स्वतः मॅडम चालत आल्या, गाडी घेऊन आल्या, त्यांनी वर येऊन रजिस्टर एंट्री केली, स्वतः दरवाजा हाताने उघडला, दरवाजा उघडून उघडून त्या आत निघून गेल्या आणि दरवाजा लॉक करून घेतला. यामध्ये हा विषय येतो कुठं प्रश्नच.
मग नेमकं आता मागणी काय आहे तुमच्या अपेक्षा?
कुठंतरी परवा दिवशी झालेला पत्रकार परिषदेचा मी निषेध करतो. आज विकास कामं चाललेले आहेत. 35 वर्ष न विकास झालेला आज रणजितदादांनी कुठंतरी विकासाचं सत्र जे लावलेलं आहे, शेकडो कोटी रुपयाची निधी आलेला आहे फलटणमध्ये. विकास कामाचा सुरुवात झालेला आराखडा हा कुठंतरी विरोधकांच्या पोटात दुखतंय. विरोधकांना तो नको असलेला विकासाचा जो आराखडा चालू होत आहे ते कुठंतरी पोट दुखतंय त्यांचं, म्हणून ते चिखल उडवायचा प्रयत्न त्यांनी अंधारे मॅडमच्या मार्फत केला असं मला कुठंतरी वाटतं.
नक्कीच खरं तर यामध्ये जे काही आरोप जे होत आहेत, हॉटेल ओनर जे आहेत, या हॉटेल मालक यांच्यावर आरोप, कुठंतरी विकासाच्या माध्यमातून हा एवढा विकास होत असताना कुठंतरी विरोधक जे आहेत, स्थानिक विरोधक यांच्याबाबत हे अंधारे मॅडमच्या माध्यमातून हा आरोप जो केला जातोय तो हे स्थानिक विरोधकच या माध्यमातून करत असल्याचंच एकूणच म्हणणं जे आहे ते या ठिकाणच्या हॉटेल ओनरचं आहे. कॅमेरामन अभिजित पिसेसह संतोष नरवडे, TV9 Marathi, Phaltan, Satara.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.